हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते यूट्यूबच्या माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता की काल मी किचन पूर्ण आवरलेलं आहे आणि व्हिडिओ करताना पिल्लू तर मधात येणारच, हे असं मधात नाही येणार असं तर होणं शक्यच नाही. तर तुम्ही ब इथं बघू शकता की मी सर्व किचन आवरलेलं आहे आणि काल सर्व किचन आवरल्याच्या नंतर आज मी थोडंसं लेटच उठले, कारण बॉडी खूप पेन करत होती माझी दिवसभर पाण्यामध्ये राहून हे सर्व कामं करत असताना. इथे बघा टोपल्यात अजून भांडे माझे रिकाम बा रॅकमध्ये लावायचे बाकीच होते आणि त्यानंतर मी पोळपाटणापासून लाटणापासून ते बघा हे पूर्ण किचनच्या खालचा जो ओटा असते ते पूर्ण घासून स्वच्छ पुसून घेतलं. मिक्सर पण जे माझं थोडंसं खराब झालं होतं, म्हणजे मसाला वगैरे घाईमध्ये करत असताना सांडलं वगैरे होतं, ते सुद्धा मी त्याला पण हात मारून घेतला आणि स्वच्छ केलं. आणि मग बघू शकता की इथे मी आता दोघांसाठी आमचा चहा घेतलेला आहे आणि बाजूला दूध तापत ठेवलेलं आहे. सकाळचे दहा साडेदहा वाजले होते आणि बघा सूर्य कुठ सूर्य कसा उगवलेला आहे. आता उन्हाळा दिवस असल्यामुळे लवकरच ऊन तापायला लागते, त्यामुळे बघा वातावरण कसं होतं, प्रचंड ऊन आता थोडंसं लागलं होतं. आणि पिल्लूला मी म्हणत होते की थांब बाळा, आज नाश्त्यासाठी ब्रेड ऑमलेट बनवते, पण त्याची इच्छाच नव्हती. त्या म्हणला नाही, मला पालकची पालक पनीरचीच भाजी गरम करून पाहिजे. तर मी रात्री जी भाजी होती फ्रेशच भाजी होती, ती भाजी मी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि सकाळी ती त्याला गरम करून द्यायची मला होती, कारण मला माहिती आहे त्याला पनीर खूप आवडते, त्यामुळे त्यांना पनीरची भाजी खाणारच हे मला नक्की माहिती होतं. मला वाटलं की तो ब्रेड ऑमलेट खाईल, मी त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की पण पण त्यानं नाही खाल्ला. त्यानं म्हणलं नाही मम्मी, मला पालकची भाजी आणि चपा पालक पनीरची भाजी आणि चपातीच पाहिजे. इथे बघा मी छोटासा एक उंडा करून तव्याला, पहिली चपाती माझी चिकटते, त्यासाठी मी नेहमी चिकटू नये यासाठी मी छोटासा उंडा करते, त्याला तेल लावते आणि लाटण्याच्या साहाय्याने तो उंडा पूर्ण तव्याने फिरवून घेते, जेणेकरून माझी पहिलीची चपाती चिटकणार नाही. आणि बघा इथे मी गॅसवर पाणी ठेवलं होतं तापायला, कारण माझ्या हीटरचा पुन्हा इश्यू झाला होता, त्यामध्ये काय बिघाड झालं होतं माहिती नाही, कारण मीच ठेवल्याच्यानंतर ते जे आहे हीटरनी थोडीशी बकेट जळली होती आणि पिल्लूला आंघोळ करायची होती, त्याच्यासाठी मी छोट्या पातेल्यामध्ये त्याला दुसऱ्या गॅसवर पाणी तापायला ठेवलं आणि मग नंतर त्याला आंघ त्या त्यांनी आंघोळ करून घेतली आणि त्याला जेवण करायचं होतं म्हणून इथे चपाती टाकली. ना आणि मी इथे ती त्रिकोणी चपात्या बनवते नेहमीच. तुम्ही कशी चपाती बनवता, एका उंड्याची बनवता, दोन उंड्याची बनवता, त्रिकोणी बनवता का चौकोनी बनवता, कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे बघा अशा प्रकारे मी सगळं चपात्या लाटून घेतल्या, कारण मला वाटलं की फक्त त्याच्यापुरत्याच करण्यापेक्षा परत तो दुपारी चपाती मागला तर, म्हणून मी एकदाच पाच सहा चपातीचं पीठ इथे मळून घेतलं आणि सर्व चपाती करून घेतली. मी चपाती भाजत असताना पूर्ण बाजूने अशी आलटून पलटून छानपैकी भाजून घेते, कानेकोपरे भाजून घेते, जेणेकरून म्हणजे ती माझी सवयच आहे. तर इथे मी सगळ्या चपात्या करून घेत होते आणि त्याला खूप भूक लागली होती म्हणून तो म्हणत होता की मम्मी मला पटकन जेवायला वाढ. आणि ही जशीच पहिली चपाती झाली मी त्याला जेवायला वाढले आणि मग त्यांनी जेवण केलं. आणि बघू शकता की कसं असते की चपाती करत असताना मला त्याला जवळ पाणी वगैरे सगळंच नेऊन द्यावं लागते, त्याच्यासाठी मध्ये मध्ये मला तिकडे त्याच्याकडे जाणं वगैरे चालू होतं. आणि मग हे बघा इथे मी त्याला जेव जेवणासाठी वाढत होते. काय एक दोनच पनीर होते पण त्याला तेच खायचं होतं. एक दोन पनीर जे होते ते मी त्याला शोधून त्याला टाकलं आणि ग्रेव्ही पण टाकली आणि एक चपाती जी गरम आहे ती त्याला पहिली चपाती आहे ती मी त्याला तोडून त्याच्या ताटात वाढली आणि त्याला जेवायला नेऊन दिलं. खूप भूक लागली होती आणि त्याचं एक असं आहे की त्याला हिरव्या पालेभाजी आणि चपातीच पाहिजे एक्स्ट्रा काही बनवण्यापेक्षा. तर इथे बघा माझ्या सगळ्या चपात्या मी करून घेतलेल्या आहेत आणि ह्या सर्व चपात्या आता उन्हाळ्याने थोड्याशा कडक होतात, त्याच्यासाठी मी असं रॅप करून ठेवते. आणि नंतर मी आणि पिलूच्या पप्पासाठी आमच्या दोघांसाठी ब्रेड ऑमलेट बनवायला घेतले. तर इथे मला चार अंड्याचं ब्रेड ऑमलेट बनवायचे होते आणि इथे मी बाजूला तुम्ही बघू शकता की ब्रेड घेतले, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला, त्यामध्ये मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला फिरवून घेतली. आणि इथे बघा सँडविचचे ब्रेड घेतलेले आहेत. हे सगळे ब्रेड घेतल्याच्या नंतर नंतर इथे चार अंडे मी फोडून घेते फक्त व्हिडिओमध्ये येण्यासाठी. पिल्लू पण म्हणत होता की मी पण अंडे फोडतो ना मम्मी, पण मी त्याला फोडू दिले नाही कारण की त्याला व्यवस्थित फोडता येत नाही. आणि त्या त्यानंतर इथे बघा थोडंसं तेल लावून मी तव्यावर छानपैकी शेकून घेतलं, कारण की मग ते असं कच्चं वगैरे लागू नये यासाठी मी मी पहिल्यांदा ब्रेड छान असं तव्यावर आलटून पलटून खरपूस भाजून घेते, जेणेकरून जेव्हा आपण ब्रेड ऑमलेट खातो तेव्हा ब्रेडची टेस्ट ही क्रंची लागली पाहिजे. त्यामुळे मी हे छान मीडियम गॅसवर आलटून पलटून करून ब्रेड भाजून घेतले. आणि त्यानंतर हिरवी मिरची याची जी पेस्ट केलेली आहे ती हिरवी मिरचीची पेस्ट मी या अंड्याच्या अंड्यामध्ये टाकते आणि ते चांगलं फेटून घेते. इथे मी फक्त दीड चमचे हिरवी मिरची टाकलेली आहे, कारण आम ही मिरची जी आहे ती आमच्या शेतातली आहे आणि ती खूप तिखट आहे, त्यामुळे मी तरी ही मिरची काढूनच जपूनच वापरते. फक्त दीड चमचा टाकल्याच्या नंतरच सफिशियंट झालं. आणि हे असं केल्याच्या नंतर पिल्लू बघा मध्ये कसा करतोय. तर मग हे अंडे फेटून घेतल्याच्या नंतर मी इथे तेल टाकलं आणि माझ्याजवळ जिरा आता अवेलेबल नव्हता म्हणून आहे त्या साहित्यामध्ये मी ब्रेड ऑमलेट बनवायला घेतले आणि स्वेअर की ब्रेड ऑमलेट खूप टेस्टी झाले होते. तर इथे बघा अंड्याची पोळी मी टाकलेली आहे आणि इथे मी दोन प्रकारच्या ब्रेड ऑमलेट दाखवले तुम्हाला. एकतर म्हणजे पूर्ण ऑम ऑमलेटमध्ये ब्रेड रॅप आणि दुसरं मी दाखवलेलं आहे की ब्रेडमध्ये ऑमलेट रॅप करून. तर अशा दोन्ही प्रकारे तुम्हाला जसं करायचं आहे तसं तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि मग असं केल्याच्यानंतर ही अंड्याची जी पोळी आहे ते मी उलटून घेतली, कारण की ती चांगली भाजली होती. आणि उलटून घेतल्याच्यानंतर त्यावर मी ब्रेड लावले आणि एकदाच मी दोन दोन ऑमलेट दोन दोन अंड्याचे ऑमलेट टाकले आणि नाश्ता बनवला. तर अशा प्रकारे हा माझा माझा संडेची ही अशा प्रकारे ही माझी संडेची सकाळ होती आणि असा नाश्ता मी बनवला होता. नाश्त्यासाठी नाश्ता खूप छान झाला होता, अगदी पोट भरून नाश्ता केला आणि त्यानंतर जेवणाचीही थोड्या वेळासाठी गरज लागली नव्हती. तर तुम्हाला जर असं संडे स्पेशल काही नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. हा नाश्ता हेल्दी पण आहे आणि खाण्यासाठी सोयीस्कर पण आहे आणि त्यामुळे तुम्ही असा नाश्ता बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. तर भेटूया आता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या वे व्लॉगमध्ये अजून कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.